आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करीत आहोत. त्याचं कारण असं आहे की गेल्या एक वर्षभरापासून पंजाब हरियाणाच्या बॉर्डरवरती पंजाबचे हजारो शेतकरी आंदोलन करीत आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबावं, शेतकऱ्यांना त्यांनी पिकवलेल्या शेतीमालाला उत्पादन खर्च भरून निघेल एवढा भाव मिळावा या प्रमुख मागण्यासह शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती व्हावं, भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये सुधारणा व्हावं या मागण्या घेऊन ते शेतकरी वर्षभरापासून त्या ठिकाणी थांबलेले आहेत. परंतु सरकार त्यांना दिल्लीकडे येऊ देत नाही. गेल्या 50 दिवसापेक्षा अधिक कालावधी झाला सरदार जगजीत सिंग डल्लेवाल हे उपोषण करीत आहेत, परंतु सरकार त्यांच्या उपोषणाकडे सुद्धा संवेदनशीलतेनं बघत नाही किंवा त्यांच्याशी चर्चा करायची तयारी दाखवत नाही. त्यामुळं महाराष्ट्र राज्यासह देशातील कुठल्याही राज्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळत नाही. शेतकरी कर्जाच्या खाईत लोटला चाललाय. शेतकऱ्याच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत चालल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या ह्या सगळ्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आणि सरकारला ह्या प्रश्नावर गांभीर्याने विचार करून हे सोडविण्याची सद्बुद्धी यावं यासाठी आम्ही एक दिवसाचं हे लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आज करीत आहोत. यापुढे जर सरकारनं शेतकऱ्याचे प्रश्न सोडविण्याचं धोरण राबवलं नाही तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि सरकारला धडा शिकविण्याचं काम यापुढे शेतकरी आम्ही करणार आहोत.